तर स्वामी विवेकानंदांचं एक स्लोगन आहे युवकांसाठी, Arise, awake and stop not till the goal is reached. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाही. अथक परिश्रम करा, मेहनत करा आणि आपलं ध्येय हासिल करा. विवेकानंदांनी हे पण सांगितलं आहे, हे विश्व एक व्यायामशाळा आहे आणि आपण सर्व इथे व्यायाम करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांचं सांगण्याचा अर्थ असा नाही की आपण व्यायामशाळेत जाऊन व्यायाम करायचा, त्यांचं सांगणं आणि मल्ल व्हायचं. तर त्यांच्या सांगण्याचा व्यापक अर्थ असा आहे, आपल्याला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे. मग शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे किंवा व्यायामशाळेत गेलं पाहिजे असं काही नाही. ज्यांची आर्थिक परिस्थिती उत्तम असेल त्यांनी जाऊ शकता, नो प्रॉब्लेम. परंतु सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या शारीरिक श्रम करण्याची संधी आहे त्या संधीचं सोनं करायचं आहे. अंग झोकून काम करायचं आहे. कुठलंही काम असो ते काम मन लावून करायचं आहे, अंग झोकून करायचं आहे. आजकाल काय झालंय की प्रत्येक घरामध्ये एकुलता एक मुलगा असतो, एकुलता एक मुलगी असते, खूप लाडात वाढलेले असतात, त्यांना काम करायची सवय नसते किंवा किंवा काम करण्याची लाज वाटते, नका करू काम. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कोविड सारख्या महामारीपासून स्वतःचा बचाव करायचा असेल, स्वतःला निरोगी ठेवायचं असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठलं पाहिजे. जॉगिंग करा, रनिंग करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, योगासने करा, प्राणायाम करा, मैदानी खेळ खेळा, व्यायाम करा. त्यातून तुमच्या शारीरिक क्षमता विकसित होतील, जेणेकरून दिवसातून एकदा तरी शरीरातून घाम निथळेल एवढे शारीरिक श्रम आपले प्रत्येकाचे झाले पाहिजे, रोज झाले पाहिजे. त्यातून तुमच्या शारीरिक क्षमता विकसित होतील. दुसरी गोष्ट, मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपला आपल्या मनावरती, आपल्या इंद्रियांवरती आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या विकारांवरती ताबा असला पाहिजे. विकार कोणते थोडक्यात सांगतो. काम, कामना, इच्छा, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, द्वेष, आळस, नैराश्य, उदासी यांना मनातून हद्दपार करा. नेहमी आनंदी राहा, उत्साही राहा, कार्यतत्पर राहा, स्वतःला चांगल्या विचारांमध्ये व्यस्त ठेवा. चांगले विचार कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. कारण कृतीविना विचार बांधोटे असतात. नुसतं विचार करत बसू नका, चांगले विचार आत्मसात करा आणि त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, ईश्वराने आपणा सर्वांना उदंड आयुष्य दिलेलं आहे, परंतु या संपूर्ण आयुष्यात फक्त एकच क्षण आपल्या हातात आहे. गेला तो भूतकाळ इतिहास जमा झाला, येणारा भविष्यकाळ आपल्याला माहिती नाही. मग हा वर्तमानातला प्रत्येक क्षण तुम्ही कसा जगता, कसा विचार करता, त्या विचाराला कसं कृतीत आणतात, आचरणात आणतात, त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. म्हणून सांगणं एवढंच आहे की नेहमी चांगले विचार आत्मसात करा आणि त्या विचारांना आचरणात आणा, कृतीत आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. तिसरी गोष्ट, बेटा गप्पा मारायच्या का तुला? बाहेर जा. हा. तिसरी गोष्ट, बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठीच आपण सर्व बालपणापासून शिक्षण घेत आहोत. मग हे शिक्षण घेत असताना विवेकानंदांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या मनामध्ये एका वेळेस एकच विचार, एकाच कामाविषयी विचार चालू असला पाहिजे. शिक्षक काय सांगतात, काय समजून सांगतात, याच्यावरती तुमचं एकाग्रता असली पाहिजे, फोकसिंग असलं पाहिजे. ज्यावेळेस वर्गात क्लास चालू असतो त्यावेळेस शिक्षक काय शिकवतात हे एकाग्रपणे समजून घेतलं पाहिजे, त्याचं व्हिज्युलायझेशन झालं पाहिजे, त्याचं चित्र मनामध्ये उभं असलं पाहिजे. त्यावेळेस मनामध्ये इतर विचार येता कामा नये. अशा पद्धतीने एकाग्र चित्ताने जो व्यक्ती अभ्यास करेल, जो समजून घेईल, तोच ज्ञानी होईल. कारण विवेकानंदांनी सांगितलं, ज्ञानी माणसं सर्वात महत्वाचा सद्गुण म्हणजे तो एकाग्र चित्त असतो. आणि एकाग्र चित्ततेची वेगळी व्याख्या नाही. एकाग्र चित्ततेची व्याख्या एवढीच आहे की आपल्या मनामध्ये एका वेळेस एकाच कामाविषयी विचार चालू असणं, त्यावेळेस इतर विचार येता कामा नये. या पद्धतीने जर तुम्ही एकाग्र चित्ताने अभ्यास करत निश्चितच ज्ञानी व्हाल. ज्यावेळेस तुम्ही पुस्तक वाचत असाल त्यावेळेस तुम्ही जे वाक्य वाचता, ज्या वाक्याचा अर्थ तुमच्या मनामध्ये शिरला पाहिजे, त्याचं व्हिज्युलायझेशन झालं पाहिजे, त्याचं चित्र मनामध्ये उभं असलं पाहिजे. अशा पद्धतीने जर ते समजत असेल वाक्य तरच वाचन करा, नाहीतर पुस्तक मिटून डोळे मिटून झोपून घ्या. तर एकाग्र चित्ताने अभ्यास करत जावा. तर एकाग्रचित्तता वाढवण्यासाठी मेडिटेशन आहे किंवा त्राटक आहे, असे दोन चार प्रकार तुम्ही करू शकता. पण सर्वात महत्त्वाचं आपल्या मनावरती नियंत्रण ठेवणं फार महत्त्वाचं आहे. एकाग्रचित्ताने ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस सगळे विचार बाजूला ठेवायचे आणि एकाग्रचित्ताने अभ्यास करायचा. अशा प्रकारे जेव्हा या भारतातील प्रत्येक युवक, प्रत्येक युवती शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम होतील तेव्हाच खऱ्या अर्थाने विवेकानंदांचे युवकांबद्दलचे स्वप्न साकार होतील आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने भारत आत्मनिर्भर बनेल. अर्थात आत्मनिर्भरता हा एक वेगळा विषय आहे सर, या ठिकाणी वेळावर मी तेवढा देऊ शकत नाही, त्यासाठी अर्धा पाऊण तास परत द्यावा लागणार आहे. आत्मनिर्भरता हा टॉपिक तुम्ही जर बोलवलं तर मी अवश्य येईन कधी. तर त्या दृष्टीने आपण चांगला अभ्यास करा आणि उज्ज्वल भवितव्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद. देऊ का दुसरा मध्ये?